सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं देशी गावठी पिस्तूल बाळगणाऱ्या आरोपीला मोठ्या शिताफीनं अटक केली आहे.
सोलापुरातील सिद्धारूढ मठ गवळी वस्ती इथं शहर गुन्हे शाखेच्या पथकाला एक इसम मिळून आला. त्याची सखोल चौकशी केली असता तो अल्पवयीन बालक असल्याचं दिसून आलं. या अल्पवयीन बालकाची त्याच्या पालकाद्वारे चौकशी केली असता या अल्पवयीन बालकानं दोन महिन्यांपूर्वी नाशिक इथं राहणारा अभिजित श्याम पवार याच्यामार्फत प्रशांत अशोक जाधव राहणार नाशिक याच्याकडून एक गावठी पिस्तूल तीस हजार रुपयांमध्ये खरेदी केलं होतं. हे गावठी पिस्तूल या अल्पवयीन बालकानं त्याचा मित्र प्रथमेश व्यंकटेश करणकोट वय तेवीस राहणार शरण बसवेश्वर नगर गवळी वस्ती सोलापूर याला पस्तीस हजार रुपयात विकलं होतं. हे पिस्तूल प्रथमेश व्यंकटेश करणकोट यानं स्वतःच्या ताब्यात ठेवल्याचं सांगितलं. त्याप्रमाणे त्याच्या ताब्यातून एक देशी बनावटीचं पस्तीस हजार रुपये किमतीचं गावठी पिस्तूल जप्त करण्यात आलं. याबाबत M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, अनिल जाधव, महेश शिंदे, राजू मुदगल, कुमार शेळके, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, प्रकाश गायकवाड, अविनाश पाटील, चालक सतीश काटे यांनी बजावली.